समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यांना ऊत आलाय. अनेक जण बेकायदेशीररित्या विनापरवाना दारू विक्री करत आहेत. अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं तेवीस एप्रिल ते तीन मे दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणी पस्तीस धाब्यांवर धाडी टाकत तब्बल एकशे सोळा मद्यपींवर कारवाई केली आहे. जिल्ह्यातील धाबे, हॉटेल्स, पानटपऱ्या आदी ठिकाणी मद्यपी बेकायदेशीररित्या मद्यप्राशन करताना आढळून येत होते. याबाबत तक्रारी वाढत असल्यानं राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पोलीस अधीक्षक अतुल कानडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारी भरारी पथकाचे निरीक्षक तसंच दुय्यम निरीक्षक यांची पथके तयार करण्यात आली होती. या पथकांनी तेवीस एप्रिल ते तीन मे दरम्यान अवैध दारू विक्री करणाऱ्या धाब्यांवर धाडी टाकत मद्यपींसह धाबा चालकांवर कारवाई केली आहे. यामध्ये शहर परिसरातील शेतकरी पुतळा परिसर, अशोकनगर, वर्कशॉप कॉर्नर, लातूर फाटा, जुना मोंढा, शिवाजीनगर या भागांचा समावेश आहे. या कारवाईमुळे विनापरवाना दारू विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले असून अवैध दारू विक्रीला काहीसा आळा बसणार आहे. यापुढे हॉटेल धाबा चालकांनी विनापरवाना ग्राहकांना मद्यसेवनास परवानगी दिल्यास पाच वर्षांपर्यंत कारावास आणि पन्नास हजारांपर्यंतचा दंड ठोठावण्यात येईल असा इशारा दिला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.